मित्रांनो, सरकारी जमीन मोजणीमध्ये आता दोन मोठे बदल झालेले दिसून येतात. ते बदल कोणते हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या जमीन मोजणीमध्ये चार प्रकार होते. यामध्ये साधी मोजणी, तातडीची मोजणी, अति तातडीची मोजणी आणि अति अति तातडीची मोजणी अशा प्रकारे पूर्वी हे चार प्रकार पाहायला मिळत होते. भूमिलेख विभागाने या प्रकारामध्ये बदल करून आता दोनच प्रकार तयार केले आहेत. ते बदल पुढीलप्रमाणे: नियमित मोजणी आणि दोन द्रुतगती मोजणी. या प्रकारे हे बदल घडवून आणलेले आहेत. या दोन पद्धतीने आता सरकारी मोजणी होणार आहे. ही मोजणी जलद होणार असून यामध्ये पारदर्शकता आलेली आहे. काय फरक पडला या दोन प्रकारामध्ये, काय बदल झाला आहे हे आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा नियमित मोजणी म्हणजे नक्की काय, तर या प्रकारामध्ये पहिली जी साधी मोजणी व्हायची त्यामध्ये ती 180 दिवसाची व्हायची. आता त्याच मोजणीला नियमित मोजणी असं नाव देण्यात आले आहे. म्हणजेच ही मोजणी 90 दिवसाच्या आत पूर्ण करण्याचं बंधन असणार आहे. पहिल्यांदा साध्या मोजणीमध्ये 2 हेक्टरपर्यंत जमीन असेल तर 1000 रुपये फी होती. तर आता या नियमित मोजणीमध्ये 2 हेक्टर जमीन असेल तर 2000 रुपये त्याला फीज करण्यात आले आहे. त्याच्या पुढची जर जमीन असेल तर त्याला प्रति 2 हेक्टरला 1000 रुपये वाढत राहणार आहे. म्हणजेच इथं काय झालं आहे की पहिली जी फी होती त्यामध्ये दुप्पट वाढ झालेली दिसून येते. याच पाठीमागे कारण असं सांगितलं जातं आहे की आता टेक्नॉलॉजी नवीन वापरली जाते, कर्मचारी, वाढती महागाई यामुळे ही रक्कम सरकारी मोजणीमध्ये दुप्पट झालेली दिसून येते. यानंतर दुसरा प्रकार म्हणजे द्रुतगती मोजणी. या प्रकारामध्ये पूर्वी जी अतितातडीची मोजणी होती ही 15 दिवसात व्हायची आणि फी होती 12,000 रुपये. आता द्रुतगती मोजणीमध्ये तिचा कालावधी हा 30 दिवसाचा केला आहे. यामध्ये 30 दिवसाच्या आतमध्ये ही मोजणी होणं बंधनकारक आहे. 2 हेक्टर जर जमीन असेल तर 8,000 रुपये फी करण्यात आलेली आहे आणि 2 हेक्टरच्या वर जर जमीन जाईल तशी प्रत्येक 2 हेक्टरला 4,000 रुपये वाढणार, अशा पद्धतीने फी वाढवल्याचं पाहायला मिळतं. या मोजणीमध्ये पैसे भरूनही शेतकऱ्याला ठरलेल्या दिवसामध्ये जर मोजणी आली नाही तर RTS अंतर्गत तुम्ही दाद मागू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण हे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो ज्याचा की तुम्हाला फायदा होऊन जाईल. नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.